पुणे महानगरपालिका समाज विकास विभागातर्फे महिला बचत गटाच्या खाद्य महोत्सव प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन पु ल देशपांडे उद्यानात करण्यात आलं असून याचं उद्घाटन पालिका आयुक्त विक्रम कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. एकवीस जानेवारीपर्यंत हा खाद्य महोत्सव चालू राहणार आहे. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त कुणाल खेमनार, परिमंडल क्रमांक तीनचे उपायुक्त श्रीमती आशा राऊत, उद्यान विभाग प्रमुख अशोक घोरपडे, सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाचे महापालिका सहाय्यक आयुक्त संदीप खलाटे, समाज विकास विभागाचे मुख्य समाज विकास अधिकारी रामदास चव्हाण तसेच समाज विकास विभागाचे इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालिका आयुक्त विक्रम कुमार म्हणाले, पुणे शहरात विविध वस्तू उत्पादित करणारे सहा हजार महिला बचत गट आहेत. पुणे महापालिका समाज विकास विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या विविध महिला सक्षमीकरण योजनांबद्दलही त्यांनी माहिती दिली. पुणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पातील ठराविक रक्कम महिलांच्या सक्षमीकरणासाठी वापरणे बंधनकारक असल्याचे त्यांनी नमूद करून या योजनांचा लाभ सर्व महिला वर्गांनी घेण्याबाबत तसेच पुणे महानगरपालिकेमार्फत आयोजित करण्यात येत असलेल्या विविध प्रशिक्षण उपक्रमाचा लाभ घेण्याबाबत त्यांनी आवाहन केले. अतिरिक्त आयुक्त कुणाल खेमनार यांनी महिला सक्षमीकरणाअंतर्गत महिला बचत गटांकरता येत्या काळामध्ये डिजिटल मार्केटिंगचे नियोजन ई कॉमर्सचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म व मोबाईल ॲप्लिकेशन यांच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचे नमूद केले व यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे असे आवाहनही केले.
युवकांसाठी काही योजना आहेत आणि दिव्यांगासाठी काही योजना आहेत. खूप काही योजना आहे याची या, या स्की या पुस्तकामध्ये तुम्ही जर पाहिली तर तुम्हाला पण लक्षात येईल की इतकी प्रशिक्षण उपलब्ध आहेत की आमचे जे मुले आहेत, बाळ आहेत, त्यांना काही बिझनेस करायचा आहे, त्यांना पुढे जाऊन काहीतरी ट्रेनिंग घ्यायची आहे, ते सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आम्ही देऊ शकतो. फक्त खाद्याच्या नव्हे तर कुठलाही तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा मोबाईल रिपेअरिंग, मोबाईल रिपेअरिंग देऊ, कार ड्रायव्हिंग, कार ड्रायव्हिंग देऊ. तुम्ही सांगितलं की आम्हाला नाही नाही आम्हाला फॅशन डिझायनिंगच्या पाहिजे, फॅशन डिझायनिंगच्या देऊ.
प्रकारच्या योजना आहेत. केवळ महिला आणि बाल या क्षेत्रामध्ये जर बोलायचं झालं तर बावीसपेक्षा अधिक योजना आहेत. त्याची पुस्तिका देखील आजच्या कार्यक्रमात उपलब्ध आहे. या कार्यक्रमामधून जसं मी सदिच्छा देतो की जास्तीत जास्त तुमच्या उत्पादनाची, पदार्थांची विक्री व्हावी, तुमच्या हातातल्या चवीचा लाभ हा पुणे शहरातल्या सगळ्या नागरिकांना, सगळ्या उपस्थितांना व्हावा, यासाठी याचप्रमाणे ह्या ज्या योजना आहेत, ज्यांची पुस्तिका आहे किंवा शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यांची माहिती तुमच्यापर्यंत, तुमच्या कुटुंबांपर्यंत, त्या सदस्यांपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं एन यू एल एममध्ये आपल्याला किंवा महा महापालिकेमार्फत रिव्हॉल्विंग फंड मिळतो, या व्यतिरिक्त काही योजनांच्या अंतर्गत तुम्हाला दर महिन्याला काही लाभ मिळतो किंवा व्यवसायासाठी कर्ज मिळतं. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या देखील प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, ज्यामध्ये ऐंशी हजार रुपयापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपल्याला एकूण बिनव्याजी कर्ज मिळू शकतं. त्याचा